राहुरी तालुक्यातील संक्रापूर येथील विठ्ठल राजेंद्र पांढरे याच्यावरती पाच जुलै रोजी रात्री गावठी कट्ट्यामधनं गोळीबार झाल्याच्या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी एका रात्रीमध्ये लावलाय. विठ्ठल पांढरे याने स्वतःच स्वतःवरती गोळी झाडून अज्ञात व्यक्तीनं गोळी मारल्याचा बनाव केल्याची माहिती प्रमोद वाघ यांनी दिली आहे. राहुरी तालुक्यातील गावठी कट्टा तस्करांचा राहुरी फॅक्टरी हा बालेकिल्ला समजला जातो. हे वेळोवेळी होणाऱ्या घटनांमुळे उघड झालंय. पाच जुलै रोजी रात्री राहुरी तालुक्यातील संक्रापूर येथील विठ्ठल राजेंद्र पांढरे याच्यावरती सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात तरुणांनी गोळीबार केल्याच्या अफवेनं तालुक्यामध्ये मोठी खळबळ उडाली होती. पांढरे याच्या पायाच्या पोटरीमधनं गोळी आरपार झाल्याची माहिती वाऱ्यासारखी तालुक्यामध्ये पसरली होती. पांढरे यानं मला चार पाच तरुणांनी गावठी कट्ट्यामधनं गोळ्या झाडल्याचं सुरुवातीस अनेकांसह पोलिसांना सांगत बनाव केला. मात्र पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी गोळीबार झालेल्या घटनेची रात्रभर कसून चौकशी केली आहे. गणेश हळनोर, नंदू सीताराम वडितके या तरुणांना रात्री ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली आहे. सदर तरुण हे घटना घडली त्यावेळी विठ्ठल पांढरे यांच्या बरोबर होते. सुरुवातीस ताब्यात घेतलेल्या तरुणांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत, तर पोलीस निरीक्षक वाघ यांनी पोलिसी खाक्या दाखवताच ते पोपटासारखे बोलू लागले. यावेळी विठ्ठल पांढरे हा त्याच्याकडील गावठी कट्ट्यामध्ये गोळी भरत असताना फायर झालेली गोळी त्याच्याच डाव्या पायाच्या पोटरीमधनं आरपार होऊन उजव्या पायाच्या घोट्याला लागली. सदर घटना आमच्या समोरच घडल्याची कबुली त्या तरुणांनी दिली आहे. त्यानंतर प्रमोद वाघ यांनी नगर येथे उपचार घेत असलेल्या जखमी विठ्ठल पांढरे याच्याकडे चौकशी केली असता त्यानं खरी माहिती सांगितली आहे. तो म्हणाला की मी राहुरी कॉलेज रोडला माझ्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसून माझ्याकडील गावठी कट्टा हाताळत असताना गोळी फायर झाली. माझे दोन दिवसापूर्वी पप्पू वर्डे, नाना वर्डे, रुपेश बर्डे आणि जाबीर शेख यांच्याबरोबर किरकोळ भांडण झालं होतं. त्याचा बदला घेण्यासाठी माझ्यावरती गोळीबार झाल्याचा बनाव मी केला होता, अशी कबुली विठ्ठल पांढरे यांनी दिली आहे.
काल दिनांक पाच सात दोन हजार सतरा रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास एक राहुरी फॅक्टरीच्या दरम्यान विठ्ठल राजेंद्र पांढरे, राहणार संक्रापूर, तालुका राहुरी या युवकावर फायर झाल्याबाबत राहुरी ग्रामीण रुग्णालय येथून मेमो आला. मेमो आल्यानंतर पोलीस पोलीस ठाणे अंमलदार लवांदे यांनी आम्हाला कळवलं आणि आम्ही सदर ठिकाणी ग्रामीण रुग्णालय येथे रवाना झालो. रवाना झाल्यानंतर त्याच्या डाव्या पायाच्या पोटरीमध्ये गोळी आरपार शिरून उजव्या पायाच्या घुटण्यामध्ये लागलेली होती. संबंधित इसमास राहुरी ग्रामीण रुग्णालय यांनी नगर येथे ट्रान्सफर केलं. त्यानंतर आम्ही घटनास्थळ स्पॉट शोधण्याचा प्रयत्न केला.
राहुरी फॅक्टरी आणि देवळाली प्रवरा एरियात आम्ही फिरून माहिती घेतली, पण कुठेही आम्हाला स्पॉट मिळत नसल्याने आम्ही स्टाफसह नगर सिटी केअर हॉस्पिटलला ॲडमिट असल्याने तिथं रवाना झालो. त्या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक श्री रंजन कुमार शर्मा सर, अहमदनगर डिस्ट्रिक्ट, त्याचप्रमाणे अतिरिक्त पोलीस अधीक्षक पाटील साहेब अहमदनगर, त्याचप्रमाणे शिवतारे साहेब S D P O Shegaon charge Shrirampur, तसेच home D S P Shri Jagtap साहेब, आम्ही स्वतः आणि आमच्याकडील अधिकारी सविता सदावर्ते मॅडम, बालाजी शिंगेपुल्लू आणि स्टाफसह नगरला हॉस्पिटलला रवाना झालो. माननीय पोलीस अधीक्षक सो, त्याचप्रमाणे अतिरिक्त पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली शिवतारे साहेब आणि आम्ही सोबत सदर घटनेची संपूर्ण चौकशी केली. त्यानंतर सदर जखमी याचा शस्त्रक्रिया झाल्यानंतर रात्री बारा तीसच्या सुमारास शस्त्रक्रिया संपली आणि भूल उतरल्यानंतर आम्ही त्याचा जबाब नोंदवला. त्या जबाबामध्ये त्याने काही देवळालीतील इसमांचे नावं घेतले गेले आणि घटनास्थळ देवळाली प्रवरा रस्त्यावरील फॅक्टरी ते देवळाली प्रवरा रस्त्यावरील आशीर्वाद हॉटेलजवळील वडांच्या झाडांचं सांगण्यात आलं. सदर घटनेमध्ये त्याने विठ्ठल पांढरे यांनी त्याच्यासोबत गणेश होडनर नावाचा इसम सोबत होता असं सांगितलं. म्हणून वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही स्वतः S D P O Shri Shivtare साहेब यांनी घटनास्थळ व्हेरीफाय करण्यासाठी आम्ही गणेश होडनर जो साक्षीदार आहे त्या घटनेचा त्याला सोबत घेऊन रवाना झालो. संबंधित ठिकाणी गेल्यानंतर फायरसारखा गंभीर गुन्हा झालेला आहे आणि त्या घटनास्थळावर असं कुठलंही संशयित आम्हाला मिळून आलं नाही. साधारणतः पंधरा मिनिट ते जखम झालेला इसम तिथं बसलेला असताना कुठल्याही प्रकारचा रक्ताचा डाग तिथं दिसून येत नव्हता आणि त्याच्या समोरच काही वस्तीचे घरं होते. एक भालेकरांची वस्ती होती आणि एक सुतार काम करणारे इसम राहत होते. संध्याकाळी साडेसहा वाजता असा काही प्रकार घडला, इथं फायर वगैरे झाला, याबाबत माहिती घेतली असता संबंधित इसमांनी आम्हाला सांगितले, फायर सोडा साहेब, फटाका पण फुटला नाही या ठिकाणी साडेसहा वाजेच्या सुमारास. त्यावरून आम्हाला खात्री झाली. आम्ही संबंधित आमच्याबरोबर असलेला साक्षीदार गणेश होळकर याला विश्वासात घेतलं. त्याची उत्तरं पूर्ण उडवाउडवीची यायला लागली. संबंधित होड होडनरला मी पूर्णपणे विश्वास देऊन सांगितलं. नंतर त्याने आम्हाला सदर गुन्ह्याची कबुली दिली. त्याने सांगितलं, आम्ही संक्रापूर इथून चार जण स्कॉर्पिओ गाडीमध्ये येऊन आलो आणि कुबेर हॉटेलजवळून फिरून कॉलेज रस्त्याने कॉलेज रोडच्या रस्त्याने जात असताना विठ्ठल पांढरे याच्याकडं असलेला गावठी कट्टा याच्याने गोळी भरत असताना त्याच्यामध्ये गोळीच्या आतमध्ये टाकत असताना फायर झाला आणि सदर फायरची सदर फायरनंतर ती गोळी त्याच्या डाव्या पायात घुसून डाव्या पोटरीमध्ये घुसून उजव्या घुटण्यापर्यंत गेली असं डिटेल कबुली दिली. त्यानंतर खात्री करण्यासाठी आम्ही त्याच्या गाडीमध्ये असलेले इतर तीन इसम, त्यात एक जखमी पांढरे, विठ्ठल पांढरे, दुसरा त्याचप्रमाणे वडितके, हे त्या गाडीमध्ये चार इसम बसलेले होते. इतरांची आम्ही खात्री करण्यासाठी वेगवेगळे विचारपूस केल्या असता दोघांची सांगण्यामध्ये मिळतं जुळतं आलं आणि आमची खात्री झाली. त्याबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जी काही सदर घटनेबाबत चौकशी झाली त्यांना डिटेल वरिष्ठांना माहिती दिली. आमचे माननीय S D P O Shri Shivtare साहेब रात्रभर या प्रकरणामध्ये राहुरी येथे मुक्कामाला होते. त्यांनी स्वतः एस पी साहेबांची संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर सदर घटना स्वतःच यांनी केलं असं टोटल निदर्शनास आलेलं आहे. सदर घटनेतील जो काही गावठी कट्टा वापरला गेला आहे तो अजून रिकवर करणं बाकी आहे, पण त्याबाबत पण त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे आणि तो लवकरच रिकवर होईल. त्याचप्रमाणे सदर घटनेमध्ये वापरलेली गाडी ही पण आणण्यात आली आहे आणि त्या गाडीमध्ये फायर झाल्याची जी खाली केस असते ती पण मिळून आलेली आहे. बऱ्यापैकी याच्यामध्ये आम्हाला पुरावे मिळून आले आहेत आणि म्हणून आम्ही त्यांनी दिलेली पोलिसांना जी खोटी माहिती दिली, त्याचप्रमाणे स्वतःचा व्यक्तिगत दुखापतीत जे कारणीभूत झाले आणि ही जी काही शासकीय यंत्रणेला जी खरी माहिती पुरवायची असते ती खोटी माहिती पुरवली म्हणून चौघ जणांविरुद्ध आम्ही राहुरी पोलीस स्टेशनला दोन फर्स्ट गुरुना दोनशे चौवेचाळीस ऑब्लिक सतरा, भादवी तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, एकशे ब्याऐंशी, त्याचप्रमाणे आर मॅक तीन पंचवीस कॉमा सत्तावीसप्रमाणे गुन्हा दाखल करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास सुरू झालेला आहे.
घडली तेव्हा या घटनेला रात्रीच्या साधारणतः लोक जमा होऊ लागले आणि दोन प्रकारच्या जमावांमध्ये संघर्ष होण्याचे दाट चिन्ह आम्हाला दिसू लागले. त्याच्यामध्ये जखमी हा धनगर समाजाचा होता आणि ज्यांची नावं घेतले गेलेत ते भिल्ल समाजाचे आणि एक त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचं युवकाचं नाव घेतलं गेलं. त्याच्यामुळं लोक जमा व्हायला लागलेत आणि स एकलव्य संघटनेचे काही नेते म्हटलेत आमच्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल होत आहेत, तर आम्ही त्याच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निदर्शनं करू. त्याचप्रमाणे आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे म्हणून हा समाज पण एकत्र यायला लागला आणि आम्ही पण रस्ता रोको करू असं एकमेकाच्या समोर यायला लागले. सत्य घटनेचे तपास करून आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही माननीय एस डी पी ओ साहेब यांनी जी काही घटना उघडकीस आणली याच्यावरून कुठल्याही प्रकारचं वादंग किंवा कुठल्याही प्रकारचा वाद याच्यापासून थांब थांबवला गेला आणि राहुरी शहरामध्ये शांतता टिकून राहिली. म्हणून माननीय एस पी साहेब, त्याचप्रमाणे माननीय ॲडिशनल एस पी नगर साहेब, त्याचप्रमाणे आमचे श्रीरामपूरचे ॲडिशनल एस पी श्री रोहिदास पवार साहेब, ते पंढरपूरला असताना देखील त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. सदर कामगिरीमध्ये राहुरी पोलीस स्टेशनचे व P S I Sadavarte, P S I Shengepalli, त्याचबरोबर पोलीस हवालदार पी ए सहाय्यक पोलीस निरीक्षक लांडे, सा हवालदार गायकवाड, त्याचप्रमाणे प हवालदार परदेशी, हवालदार Gunjal, police constable Bahir, police constable Navnath Waghmode, police constable Mhaske, police constable Adangale असे वेगवेगळ्या टीमने यामध्ये सहभाग घेतला आणि ही कामगिरी यशस्वी करून दाखवली. धन्यवाद.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.